कन्सेप्ट आपण समजून घेऊयात. स्थानिक व दर्शनी किंमत. तर स्थानिक व दर्शनी किंमत याबद्दल जर आपण समजून घेतलं तर स्थानिक किंमतलाच इंग्लिशमध्ये प्लेस व्हॅल्यू असं म्हणतात. Place and face value, place and face value. उदाहरणार्थ समजा एखादा नंबर जर आपण लिहिला, फॉर एक्झाम्पल, आता हा नंबर आहे, यामध्ये तीन लाख चोपन्न हजार नऊशे ब्याऐंशी हा चार अंक आपण गृहीत धरूयात. तर चारचं जे स्थान आहे युनिट, टेन्स, हंड्रेड आणि थाउजंड, म्हणजे चारचं स्थान आहे थाउजंड म्हणजे फोर थाउजंड, तर यालाच स्थानिक किंमत असं म्हणतात. त्याचं स्थान किंवा प्लेस जे आहे त्यावरून, म्हणजेच चारची स्थानिक किंमत किती आहे चार हजार. आणि चारची दर्शनी किंमत काय असेल तर चारची दर्शनी किंमत चारच. दर्शनी म्हणजे फेस, जे दिसतं ती किंमत. तर ही आहे चारची स्थानिक किंमत चार हजार, दर्शनी किंमत चार, म्हणजेच प्लेस व्हॅल्यू फोर थाउजंड आणि फेस व्हॅल्यू ओनली फोर. तर या पद्धतीने आपल्याला फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू याबद्दलचे प्रश्न या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतला फरक पण असं कधी कधी विचारतात. आता उदाहरणार्थ आता या ठिकाणी चारची स्थानिक किंमत चार हजार आहे, दर्शनी किंमत आहे चार, या दोन्हीतला जर फरक आपण काढला डिफरन्स, तर हा फरक आपल्याला लक्षात येईल. चार हजारातून जर चार वजा केलं तर उत्तर येतं तीन हजार नऊशे शहाण्णव. मग परीक्षेमध्ये कसा प्रश्न येतो पहा, एक एखादा अंक जर असा असेल तर त्या ठिकाणी स्टार दिलं जातं. उदाहरणार्थ आपण एक उदाहरण पाहूयात. समजा चार सात स्टार पाच तीन दोन चार एक या संख्येतील, म्हणजे ही जी संख्या आहे या संख्येतील स्टारच्या स्थानिक व दर्शनी किमतीमधील फरक, आणि हा फरक आहे सात नऊ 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 दोन.
म्हणजे स्टारची जी काही स्थानिक किंमत असणार आहे किंवा दर्शनी किंमत असणार आहे, म्हणजे the difference in place value and face value of star digit is seven nine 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 two, then find the value of, तर स्टारची किंमत किती असा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. म्हणजे त्या ठिकाणी कोणता अंक असेल हे आपल्याला शोधायचं असतं. तर याची Tricks इतकी सोपी आहे, अगदी सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर लिहू शकता. तर Tricks अशी आहे, या ठिकाणी जो अंक आलेला आहे तो किती आहे, सात. तर त्याच्या पुढचा अंक स्टारच्या ठिकाणी असतो, म्हणजे कोणता असेल मग, करेक्ट, तो असेल आठ. म्हणजेच या ठिकाणी स्टारच्या ठिकाणी जर तुम्ही आठ लिहिलात तर त्याची किंमत किती येईल, आठची स्थानिक किंमत, त्याच्यावर पुढे पाच शून्य द्यावे लागतील, एक दोन तीन चार पाच, आणि या आठची दर्शनी किंमत असणार आहे आठ, आणि ही जर वजाबाकी ती केली तर किती येणार आहे मग, seven nine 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 two. ती आपल्याला दिली होती already, seven nine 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 two. आणि मग स्टारची किंमत कशी शोधायची, तर इथं जो अंक दिलाय सात आहे तर त्याच्या पुढचा अंक म्हणजे स्टारची किंमत आठ. इथं जर सहा आला असतं तर स्टारची किंमत सात, सातच्या ठिकाणी दोन आलं तर स्टारची किंमत तीन. या पद्धतीने आपल्याला हे सांगता येतं. यानंतर पुढे जर आपण या ठिकाणी कन्सेप्ट पाहिले तर अतिशय सोप्या पद्धतीने सर्व काही कन्सेप्ट आहेत. लहानात लहान संख्या तयार करणे, मोठ्यात मोठी संख्या तयार करणे दहाच्या घातांकाच्या रूपामध्ये. कधी कधी आपल्याला स्थानिक किमतीची पट पण विचारतात, तसे एक आपण उदाहरण या ठिकाणी समजून घेणार आहोत. प्रश्न असा आहे, वरील संख्येत किंवा या संख्येत चारची स्थानिक किंमत चारची स्थानिक किंमत आठच्या, तर पहा या ठिकाणी चारची स्थानिक किंमत आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी असं समजून घ्यायचं आहे चारची स्थानिक किंमत किती आहे तर ती आहे चाळीस हजार. ही किंमत आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, मग आठची किंमत किती आहे आठशे गुणिले पट, कारण आठच्या किती पट म्हणून आठला गुणिलेमध्ये पट लिहिले आपण.
आता ही जर पट काढायची असेल तर काय करावं लागेल, आठ जे गुणाकारामध्ये आहे ते चाळीस हजाराला भागाकारामध्ये येईल, म्हणजे हे चाळीस हजार भागिले आठशे बरोबर पट. दोन शून्य दोन शून्य कॅन्सल होतील, आठ एका आठ, आठा पंचेचाळीस आणि हे शून्य. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला जर पट विचारली तर पट किती असेल मग पन्नास पट. चारची स्थानिक किंमत आठच्या स्थानिक किमतीच्या पन्नास पट असेल. हेच कधी कधी उलटं पण असतं, चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आठची स्थानिक किंमत आहे, तर ते कुणाच्या पट जिथं आहे त्याला गुणाकारामध्ये पट लिहावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. तर असेही प्रश्न आपल्याला सोडवता येणं गरजेचं आहे. आणि आपल्याला या ठिकाणी स्वाध्याय एक पॉईंट एक मध्ये दिलेले आहेत. एक वेगळा प्रश्न आहे स्वाध्याय एक पॉईंट एक मध्ये, तेवढा एक आपण सोडवून घेऊयात. तर प्रश्न असा दिलाय पहा, अठ्ठ्याहत्तर कंसात चार अधिक पाच ए आणि पुढे आहे बत्तीस. ही पाच अंकी संख्या आहे, पाच अंकी संख्या कोणती आहे, अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे बत्तीस. तर तर काय, तर ए ची किंमत शोधायची आपल्याला. आता पहा ए ची किंमत शोधायची आहे, थोडं जर निरीक्षण केलात आपण तर आपल्या लक्षात येईल सात सातला सात आहे, आठ आठला पण आठ आहे, शेवटचं दोन दोनच्या ठिकाणी आहे, तीन तीनच्या ठिकाणी आहे. म्हणजे वरची संख्या आणि खालची संख्या जर सेम असेल तर आठ आठच्या ठिकाणी दिसतं आपल्याला, सात सातच्या ठिकाणी, तीन तीनच्या ठिकाणी. मग नेमकं बदल कशात आहे, तर हे मधलं चार अधिक पाच ए आणि खालचं नऊ हे दोन सारखे आहेत. मग हे दोन सारखे आहेत तर त्यांना आपण असं लिहू शकतो चार अधिक पाच ए याची किंमत नऊ आहे. म्हणजेच आता हे चार वजा करावं लागेल, म्हणजे या ठिकाणी येईल पाच ए बरोबर नऊ मधून चार वजा केलं म्हणजेच पाच ए बरोबर पाच. आणि आता ए ची किंमत काढायची असेल तर मग पाच भागाकारामध्ये जाईल आणि म्हणून ए बरोबर पाच एक पाच आहे तर छेद पाच एक पाच पाच एक पाच म्हणजे ए ची किंमत आली एक. या पद्धतीनं आपण हा प्रश्न किंवा हा कन्सेप्ट समजून घेऊ शकता आणि ए ची किंमत आपल्याला या ठिकाणी काढता येते.